प्रश्न आहे, भारतात एकूण आंतरराष्ट्रीय बंदरांची संख्या किती आहे? भारतात एकूण आंतरराष्ट्रीय बंदरांची संख्या किती आहे? पर्याय ए अकरा, बी बारा, सी तेरा आणि डी चौदा. भारतात एकूण आंतरराष्ट्रीय बंदरांची संख्या किती आहे? आणि बरोबर पर्याय आहे सी तेरा. प्रश्न आहे, विशाखापट्टणम हे बंदर कोणत्या राज्यात आहे? विशाखापट्टणम हे बंदर कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए केरळ, बी गुजरात, सी महाराष्ट्र आणि डी आंध्र प्रदेश. विशाखापट्टणम हे बंदर कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी आंध्र प्रदेश. प्रश्न आहे, भारतात विमान वाहतुकीस सुरुवात केव्हा झाली? भारतात विमान वाहतुकीस सुरुवात केव्हा झाली? पर्याय ए एकोणीसशे पाच, बी एकोणीसशे दहा, सी एकोणीसशे पंधरा आणि डी एकोणीसशे वीस. भारतात विमान वाहतुकीस सुरुवात केव्हा झाली? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी एकोणीसशे वीस. प्रश्न आहे, एअर इंडिया लिमिटेड कंपनीचे मुख्यालय कोठे आहे? एअर इंडिया लिमिटेड कंपनीचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय ए दिल्ली, बी गोवा, सी मुंबई आणि डी गांधीनगर. एअर इंडिया लिमिटेड कंपनीचे मुख्यालय कोठे आहे? आणि बरोबर पर्याय आहे सी मुंबई. प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी डाक सेवा कोणत्या देशात आहे? जगातील सर्वात मोठी डाक सेवा कोणत्या देशात आहे? पर्याय ए भारत, बी अमेरिका, सी चीन आणि डी फ्रान्स. जगातील सर्वात मोठी डाकसेवा कोणत्या देशात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए भारत. प्रश्न आहे, भारतात कोणत्या साली पोस्ट सेवेला सुरुवात झाली? भारतात कोणत्या साली पोस्ट सेवेला सुरुवात झाली? पर्याय ए अठराशे पन्नास, बी अठराशे बावन्न, सी अठराशे चोपन्न आणि डी अठराशे छप्पन. भारतात कोणत्या साली पोस्ट सेवेला सुरुवात झाली? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी अठराशे चोपन्न.
प्रश्न आहे, भारतात कोणत्या साली टेलिफोनचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? टेलिफोनचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. पर्याय ए एकोणीसशे अठ्ठेचाळीस, बी एकोणीसशे त्रेचाळीस, सी एकोणीसशे अडोतीस आणि डी एकोणीसशे त्रेपन्न. भारतात कोणत्या साली टेलिफोनचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? आणि बरोबर पर्याय आहे बी एकोणीसशे त्रेचाळीस. प्रश्न आहे, भारतात कोणत्या साली बी एस एन एलची म्हणजेच भारत संचार निगम लिमिटेडची स्थापना झाली? पर्याय ए एकोणीसशे पंच्याण्णव, बी दोन हजार, सी एकोणीसशे नव्वद आणि डी दोन हजार पाच. बी एस एन एलची स्थापना केव्हा झाली? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी दोन हजार. प्रश्न आहे, कोणत्या साली भारतीय रेडिओ सेवेचे नामकरण ऑल इंडिया रेडिओ असे करण्यात आले? पर्याय ए एकोणीसशे तीस, बी एकोणीसशे तेहतीस, सी एकोणीसशे छत्तीस आणि डी एकोणीसशे एकोणचाळीस. भारतीय रेडिओ सेवेचे नामकरण ऑल इंडिया रेडिओ केव्हा करण्यात आले? आणि बरोबर पर्याय सी एकोणीसशे छत्तीस. प्रश्न आहे, भारतात केव्हापासून रेडिओच्या विविध भारती सेवेस प्रारंभ झाला? विविध भारती सेवेस प्रारंभ झाला. पर्याय ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे सत्तावन्न, सी एकोणीसशे साठ आणि डी एकोणीसशे चौसष्ट. भारतात रेडिओच्या विविध भारती सेवेस केव्हा प्रारंभ झाला? आणि बरोबर पर्याय पर्याय बी एकोणीसशे सत्तावन्न.